व्यवस्थापक प्रभाकररावजी कोलते सरांचा वाढदिवस तिथीप्रमाणे आज वटपौर्णिमा संपूर्ण भारतीय हिंदू संस्कृतीप्रमाणे एक आनंदाचं वातावरण संपूर्ण भारतामध्ये आहे. आणि सर, अशा चांगल्या तिथीवर तुम्ही जन्माला आला. शुद्धबीज आगोटे खळे रसाळ गोमटी, वडिलांनी नाव जसं ठेवलं तसं कर्तृत्व कार्य तुम्ही एका ग्रामीण भागातून आल्यानंतर आपल्या मातीशी नाळ तुम्ही जडून ठेवलेली आहे. आज बुलढाणा अर्बन एक विश्वसनीय, संपूर्ण जगामध्ये एक आदर्श संस्थेचं नाव त्यांनी रोशन केलेलं आहे. असे भाईश्री आणि त्यांचे चिर त्यांचे जवाई यांच्या माध्यमातून आपण जे काम करत आहात, आज मी अनेक मॅनेजरांना भेटतो, तुमच्या चेहऱ्यावरची जी प्रसन्नता आहे, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, आणि ज्यांचे अंतर्मन निर्मळ असतात त्यांचे चेहरे फार प्रसन्न असतात. माझी पहिलीच भेट आज सरांसोबत होती, परंतु सरांनी जे मन मोकळं माझ्याजवळ केलं तर मला खूप भावून आलं, भरून आलं. सर, ते तुम्ही सहज बोलले, पण तुम्ही बोललेल्या भावना ह्या आमच्या हृदयात आम्ही आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत जपून ठेवू. एक चांगला कर्तृत्ववान व्यक्ती जेव्हा एखाद्या पदावर असतो त्या पदाची उंची त्या का कामाना वाढत असते. आमचे बदनापूरचे व्यवस्थापक साहेबसुद्धा या ठिकाणी आज आवर्जून उपस्थित आहेत आणि आपण सर्वच सगळ्यांचे चेहरे सांगतात सर सर्व तुमच्या कामावर खुश आहेत. आणि जेव्हा चालक चांगला असतो तेव्हा काम अत्यंत चांगलं होत असतं. युवकांनो झेप घ्या दिशा तुम्हा शरण येईल या उक्तीप्रमाणे सर्व काम त्यांचं आदर्शवत काम आहे. एखाद्या पतसंस्थेमध्ये, एखाद्या मोठ्या युनिटमध्ये काम करणं, त्यांची ट्रस्टेड ब्रँडेड जवळजवळ पंचवीस वर्षापासून ते काम या ठिकाणी करतायत आणि ते टिकून ठेवून त्यामुळं एक उंची प्राप्त या बुलढाणा अर्बनला झालेली आहे. बुलढाणा अर्बन बँकेचे अनेक सामाजिक उपक्रमसुद्धा चालतात आणि त्या उपक्रमाला प्रभावीपणे राबवण्याचे काम व्यवस्थापकीय साहेब या ठिकाणी प्रामाणिकपणे करत आलेले आहेत. त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो, आमचा मित्र म्हणून त्यांचा गौरव वाटतो आणि आपल्या हातून समाजसेवा, देशसेवा आणि आपण ज्या का ज्या कामात आपल्या हाताला यश आहे ते काम आपण इतक्या मोठ्या नेटाने करत आहात याचासुद्धा आम्हाला अत्यंत प्रामाणिकपणे त्या गोष्टीला मी वंदन करतो. आपल्या आईवडिलांना वंदन करतो की ज्यांनी आपल्याला एक चांगले संस्कार या ठिकाणी दिलेले आहे. आपण जसं आपण म्हणतो ना, ऐसा पुत्रा हो गुंडा ज्याचा चारी लोक लागे झेंडा, या उक्तीप्रमाणे आपण एक चांगल्या कुटुंबातून आलेला आहात आणि ते संस्काराची नाळ आपण टिकून ठेवून आज हा वाढदिवस तर निमित्त आहे, जिवंतपणे माणसांची सोय व्हावी हा प्रामाणिक हेतू माझा आहे. आणि त्यामुळं आज वाढदिवसानिमित्त आपल्याला ॲप्रिशिएट करावं, आपल्याबद्दल दोन गोष्टी बोलाव्यात. आमच्या या मित्रांनी आम्हाला या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिलेली आहे, त्यामुळं मी आपले शतशः ऋणी आहे. वाढदिवस तर हा माझा छंद आहे, हॉबी आहे. या निमित्ताने तुमच्याशी भेटून खूप मन भरून आलं सर. आपल्या सर्व कुटुंबाच्या पुढील संकल्पनेसाठी, आपल्या मनातील इच्छाकांक्षासाठी परमपिता निर्माता आपण ज्याला मानतो छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते आपण ज्याला मानता अशा सगळ्या देवदेवतांना मी वंदन करतो, निसर्गाला वंदन करतो की आमच्या या मित्राच्या मनातील सर्व संकल्प सिद्धीत जावो, त्यांच्या मनातील सर्व स्वप्न पूर्ण हो आणि त्यांच्या पंखात बळ येवो, त्यांच्या त्यांना आकाशाला गवसणी घालण्याचे सामर्थ्य त्यांना प्राप्त हो आणि बुलढाणा अर्बन बँकेची अशीच नावलौकिकपणा त्यांच्या माध्यमातून कायम राहो अशी मी भरभरून शुभेच्छा देतो. Happy birthday to you sir.
Thank you, धन्यवाद.